नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका शेतकऱ्याकडं आलेलो आहे जो शेती अधिक नोकरी नोकरी करून हा व्यवसाय करतो किंवा घरातली शेती करतो. म्हणजे असं काही नाही की लोक समजतात की नोकरी लागली म्हणजे इज्जतीत खूप राहावं लागतं, शेतीकडं को लक्ष द्यायचं नसतं, असा एक लोकांचा गैरसमज असतो. आणि जे आता पालकवर्ग आहे तो समजतो की माझा मुलगा शिकला आहे, मग शेती कसं करल, या गोष्टीकडं महत्त्वाचं आपण लक्ष देतो, कारण स्टेटसचा आपण विचार करत असतो. परंतु अशा गोष्टी करताना आपण अजिबात लाज वाटली नाही पाहिजे आपल्याला की बाबा मी हे शेणघाण कसं करावं. कारण जी व्यक्ती आता आहे, ज्या व्यक्तीशी आपण बोलत आहोत ते आहेत विशाल वसंत पवार. सध्या ते कृषी अधिकारी म्हणून कार्यरत आहे आणि त्यांची मिसेससुद्धा सर्व्हिस करते, शासकीय नोकरीमध्ये आहे. पण कोणत्याही प्रकारची ते लाज न बाळगता स्वतः ही शेतीतील शेणघाण असेल किंवा शेतीत शेतीतील जी काही कामं असतील ते सकाळी उठल्या उठल्या प्राधान्यानं ते करत असतात. कारण घरी जास्त त्रास कोणाला न देता ते स्वतः सकाळपारी आवरणे ह्या गोष्टी करणे करत असतात. आणि आपण हे बघू शकतो की त्यांनी स्वतःही किती चांगल्या पद्धतीनं काम करतात. कारण पालकवर्गांना वाटतं की माझी मुलगी ही शासकीय कर्मचाऱ्यालाच द्यायची किंवा नोकरदार असेल तरच माझी मुलगी द्यायची, हा एक लोकांच्यात गैरसमज असतो की बाबांनो माझी मुलगी आत्तापर्यंत सुखात राहिलेली आहे आणि इथून पुढंसुद्धा सुखात राहिली पाहिजे. पण असं काही नाही की नोकरदारच असावा, कारण चांगला शेतकरी शेती करणारा शेतकरी मुलगा जरी असेल तर पालकांनी अशा मुलांनासुद्धा मुली दिल्या पाहिजेत. कारण प्रत्येक नोकरदार हा चांगलाच असतो असं काही नसतं. कारण भरपूर नोकरदार असे आहेत की ज्यांना व्यसनं असतात किंवा ज्यांना वाईट सवयी असतात. मग असा कोणताही आपण मनामध्ये गैरसमज न बाळगता अशा पालकांनी या गोष्टी बाबतीमध्ये विचार केला पाहिजे. शेती परवडत नाही असा विषय नाही, शेतीला हमीभाव मिळाला पाहिजे आणि सोबत त्या शेतकऱ्याला त्या हमीभावाबरोबरच काही शासनाला सवलती देता येतात का ह्यावर सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. कारण सध्या एक गोणी ज्वारीची किंमत असेल तर दोन हजार रुपये आहे. ती जर चार हजार केली म्हणून काही माणसाच्या आयुष्यामध्ये फार मोठा फरक पडणार नाही आहे.
परंतु या अशा अशा लहान लहान गोष्टी आहेत की जास्त शेतकऱ्याची अपेक्षा नसते, पण काही गोष्टीला द्राक्षाचे भाव असतील, गेले दहा वर्ष तोच भाव आहे, अजूनही तोच भाव आहे. खाणारी संख्या वाढली तरीसुद्धा शेतीला जी मालाची भाव मिळण्याची अपेक्षा आहे ती काही मिळत नाही. बरं, ह्याला सामान्य जनतेचाच प्रॉब्लेम आहे. कांद्याचे दर वाढले लगेच दंगा करायचा, महागाई वाढली महागाई वाढली. लोक एक एक दीड दीड लाखाची गाडी घेतात, लाख लाख दीड दीड लाखाचे मोबाईल घेतात. त्यावेळी कुठंही बार्गेनिंग करत नाहीत, त्यावेळी कुठंही महागाई नसते. मात्र शेतकऱ्याच्या दुधाला असो किंवा शेतीच्या शेतीत पिकवलेल्या मालाला जर पैसे द्यायचे म्हटले की महागाई आपल्याला सहजच डोळ्यासमोर दिसून जाते. लांब कशाला, या जनावराला सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळीपर्यंत दोन ते तीन टाईम चारा घालणे, शेणघाण काढणे, पाणी पाजणे या सर्व गोष्टी कराव्या लागतात. त्यासोबत पुन्हा धार काढणे, धार देताना ते जनावर त्या शेतकऱ्याला लात मारेल, दूध सांडेल, हे सर्व टेन्शन असतानासुद्धा हे सगळं गोट्याची साफसफाई असणे या सगळ्या गोष्टी शेतकरी करत असतो आणि यामध्ये कोणतीही तो लाज न बाळगता काम करत असतो. तरीही आपल्या दुधाला दर किती मिळतो? पन्नास ते सत्तर रुपये लिटर. आणि तीच त्याच्याच तुलनेत जी लिकर म्हणजे जी दारू आहे त्याच्या साडेसातशे मिलीचा भाव पाचशे सातशे रुपयेपर्यंत असतो. ठीक आहे, ते आम्ही कुठेही म्हणत नाही की बाबांनो हा खरंच अन्याय आहे, कारण शेवटी त्यावर प्रोसेसिंग करून फॅक्टरीमधून त्या मालावर प्रक्रिया करून तो उद्योग उभा केला आहे म्हटल्यावर साहजिकच दर वाढणार आहे आणि शासनही त्यावर टॅक्स लावतं, त्यामुळं त्याचा दर वाढतो आहे. पण दुधाला जो शेतकऱ्याला फॅटवर दर दिला जातो, जर घाऊक घरगुती विक्रेता असेल, घरगुती घेणारे जर गिराईक असेल तरच तो भाव साठ ते सत्तर रुपये किलो मिळतो, नाहीतर जर डेअरीमध्ये दिला तर तो भाव तीस चाळीस रुपये लिटरनं शेतकऱ्याला मिळतो. मग हा खरंच शेतकऱ्यावरती अन्याय आहे, पण यावरती लक्ष कोण देत नाही, कारण जी खरी परिस्थिती आहे ती सोडूनच माणूस दुसरी चर्चा करतो. कारण माणसाकडं कोटी दीड कोटीच्या गाड्यासुद्धा आहेत, चार चार चाकी, दोन दोन चाकी आहेत दोन अडीच लाखाच्या, पण हे एक लाखाचं जनावर आहे, त्याच्यासाठी शेतकऱ्याला प्रत्येक रोजची निगा घ्यावी लागते, काळजी घ्यावी लागते. मग त्याला एक अपेक्षा असते की बाबांनो, माझ्याही जो माझा पिकवलेला माल आहे किंवा जे दूध आहे त्याला किमान लिटरला पन्नास ऑन अँड ॲव्हरेज दर भेटला पाहिजे, ही शेतकऱ्याची अपेक्षा असणं साहजिकच आहे. बरं, जास्त काही तो मागत नाही. दुधाच्या लिटरमागे जो चाळीसचा भाव आहे तिथं दहा रुपये वाढवून मागणे हीच त्याची अपेक्षा आहे. समजा दर वाढवलेच तर लगेच जे खाद्य विक्रेते आहेत ते आपसूक लगेच दर वाढवतात, कारण यामध्ये ते मार्जिन मोठ्या प्रमाणात हुडकायला चालू करतात. शेती पिकाच्या बाबतीत तसंच आहे. स्वामीनाथन, डॉक्टर स्वामीनाथन जे होते आपले हरित क्रांतीचे जनक, किंवा दुधामध्ये जी क्रांती केली वर्गीस कुरियन, या लोकांनी काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, पण याकडे गांभीर्याने लक्ष दिलं जात नाही. कारण माणूस सहजच म्हणतो, शेती करायला काय लागते, एक किलोभर बी पेरलं की सात आठ पोती तुम्हाला होतात. अरे पण त्या सात आठ पोत्यामागं त्या शेतकऱ्याची कष्ट आणि जी ताकद लागते ना, त्याचा कधी विचार केला आहे का कोणी? कारण एक किलो ज्वारी किंवा एकरी समजा चार किलो बियाणं लागत असेल तर चार किलोचा होणारा दर, त्यावर केली जाणारी बीज प्रक्रिया, ते सुरुवातीला रान तयार करणे मजुरीद्वारे, ट्रॅक्टरद्वारे, त्यानंतर पेरणी करणे, पेरणीचा खर्च, पेरणीनंतर रानात आलेलं तण, मृत झालेली रोपांची संख्या त्या मेंटेन करणे आणि पुन्हा कोळपणे, तण नियंत्रण करणे, कीड रोगापासून संरक्षण करणे, तो माल तयार करणे, काढणे, काढल्यानंतर त्याची छाटणी करणे, मळणी करणे, गोणीमध्ये भरणे आणि तो माल नेऊन व्यापाऱ्यापर्यंत देणे, इथंपर्यंतच्या सर्व प्रोस प्रक्रिया शेतकरी करत असतो. यामध्ये झालेलं कष्ट हे कधी धरलं जात नाही. शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव देताना त्यावर होणारा मजुरीचा खर्च, त्या पिकावर होणारा खर्च धरून हमीभाव ठरवला जातो. पण त्या शेतकऱ्याच्या संसाराला जो लागणारा खर्च आहे, त्याच्या दवाखान्यासाठी जो लागणारा खर्च आहे, याच्या बाबतीमध्ये कुठं हमीभावामध्ये विचार केला जात नाही. ग्रामीण स्तरावर जी काही सरपटणारे विषारी प्राणी आहेत त्याची औषधं उपलब्ध करून देणे याकडे कोणी लक्ष देत नाही. आत्ताच्या तर दोन हजार पंचवीसच्या विधानसभेमध्ये नको त्या विषयावरती चर्चा झाली, पण या गोष्टीवरती कधीही चर्चा होताना दिसत नाही. त्यामुळं दुःख याचंच वाटतं की कधी शेतकऱ्याविषयी लोकांना जाग येईल. तरी मी इथंच थांबतो. धन्यवाद मित्रांनो.